ही थाळी आम्ही प्रथमतः दोन किंवा तीन बोकडं एकत्र आणून त्याच्यामध्ये आम्ही गावरान पद्धतीने त्याला शिजायला टाकतो. मटण टाकल्याच्या नंतर त्याला स्वतःचा अर्क जो त्यामध्ये जो उतरतो ते सूप अगोदर आम्ही काढून घेतो आणि त्या ओरिजिनल सुपापासून आम्ही संपूर्ण तो रस्सा मारतो आणि रस्सा मा रस्स्यामध्ये आम्ही टेस्टिंग पावडर असेल किंवा इतर केमिकल पदार्थाच्या ज्या गोष्टी आहेत त्याची आम्ही थोडीशीसुद्धा या ठिकाणी मिक्सिंग न करता एक गावरान पद्धतीचं आणि घरगुती पद्धतीचं या ठिकाणी आम्ही ते जागरण गोंधळ थाळी या ठिकाणी तयार करतो. नमस्कार, मी गणेश संजय सुद्रिक, बारडगाव सुद्रिक येथील रहिवासी असून आम्ही आमच्या कर्जत तालुक्यामधील प्रसिद्ध अशी राशींची सुप्रसिद्ध जागरण गोंधळ थाळी म्हणजे आम्ही यामध्ये संपूर्ण दोन बोकड, पाच बोकड, चार बोकड असं एकत्रित मिळून त्याची ही आम्ही जागरण गोंधळ थाळी या ठिकाणी करतो. अर्थात आपण ग्रामीण भागामध्ये जागरण गोंधळामध्ये जेव्हा गेल्याच्यानंतर आपल्याला जेवणाचा जो अनुभव या ठिकाणी मिळतो त्या पद्धतीची या ठिकाणी आम्ही ही थाळी आमच्या ग्राहकांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण सर्वांनी राशीनला किंवा सिद्धटेकला आल्याच्यानंतर आवर्जून हॉटेल अंबालिका बारडगाव सुद्रिक या ठिकाणी अवश्य भेट द्या अशी आपणास नम्रतेची विनंती. ही थाळी आम्ही प्रथमतः दोन किंवा तीन बोकडं एकत्र आणून त्याच्यामध्ये आम्ही गावरान पद्धतीने त्याला शिजायला टाकतो. शिजायला टाकल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं इतर जे बाह्य गोष्टी आहेत ती त्याच्यामध्ये आम्ही मिक्स करत नाही. मटण टाकल्याच्या नंतर त्याला स्वतःचा अर्क जो त्यामध्ये जो उतरतो ते सूप अगोदर आम्ही काढून घेतो आणि त्या ओरिजिनल सुपापासून आम्ही संपूर्ण तो रस्सा मारतो आणि रस्सा मा रस्स्यामध्ये आम्ही टेस्टिंग पावडर असेल किंवा इतर केमिकल पदार्थाच्या ज्या गोष्टी आहेत त्याची आम्ही थोडीशीसुद्धा या ठिकाणी मिक्सिंग न करता एक गावरान पद्धतीचं आणि घरगुती पद्धतीचं या ठिकाणी आम्ही ते जागरण गोंधळ थाळी या ठिकाणी तयार करतो. आता बाकीच्या मटण थाळीमध्ये आपण पाच किलो आणि दहा किलो असं मटण आणून त्या ठिकाणी आपण तयार करतो. पण ज्यावेळेस आपण संपूर्ण बोकड या बोकडाची भाजी आपण या ठिकाणी तयार करतो त्या संपूर्ण बोकडाचा संपूर्ण शरीराचा जो अर्क आहे तो संपूर्ण अर्क ह्या थाळीमध्ये उतरला जातो आणि त्याच्यामुळे याची टेस्ट आणि चव एक अनोख्या पद्धतीची आणि उत्तम प्रकारची आपल्याला या ठिकाणी लागते. आता याच्यामध्ये आम्ही मटण, मटण उकड, रस्सा, सूप, कांदा, लिंबू आणि राईस असं या ठिकाणी आम्ही ग्राहकांना देतो. आणि बाजरीच्या चुलीवरच्या तिळाच्या भाकरी हे एक आमचं या ठिकाणी वैशिष्ट्य आहे किंवा तीळ टाकल्याच्या नंतरच भाकरी आम्ही या ठिकाणी तयार करतो. तुम्हाला जर आमच्या हॉटेल अंबालिकाला जागरण गोंधळ थाळीला जर एकदा अवश्य भेट द्यायची असेल तर आपण बारडगाव सुद्रिक, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, सिद्धिविनायक सिद्धटेक क्षेत्रापासून अकरा किलोमीटर आणि जगदंबा देवी ट्रस्ट राशीन याच्यापासून अकरा किलोमीटर ह्या अंतरावरती आमचं या ठिकाणी हॉटेल आहे. तरी आपण सर्वांनी एक वेळेस या हॉटेलला भेट द्यावी अशी आपणास नम्रतेची विनंती.